मित्रांनो, जर एखादा अनोळखी माणूस फक्त तुमचा चेहरा पाहूनच तुमच्याविषयी सर्व काही सांगू लागला तर तुम्ही त्याला काय समजाल? एखादा महान जाणकार की मग एखादा धूर्त ढोंगी? तुमचं मत बनवण्याआधी सुधीर यांची ही घटना ऐका आणि मग कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. तर चला, आजची ही नवीन भयकथा सुधीर यांच्यापासून सुरू करूया. सुधीर म्हणतात, त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे सातशे चौसष्ट क्रमांकाच्या बसची वाट पाहत होतो. पण रात्रीचे अकरा वाजून सव्वा अकरा झाले तरीही बस आली नव्हती. त्यामुळे मी थोडासा चिंतेत पडलो, कारण ही बस नेहमी अकरा वाजेपर्यंत पोहोचतेच. तेवढ्यात एक मोठी गाडी येऊन माझ्यासमोर थांबली आणि आतून आवाज आला, खदान घाटी. हे ऐकून मी त्या गाडीच्या खिडकीजवळ गेलो आणि विचारलं, खदान घाटीचं किती भाडं लागेल? त्यावर गाडीतून आवाज आला, बसमध्ये जसं देता तसंच द्या. त्याचं हे बोलणं ऐकून मी गाडीत बसलो. आत पाहिलं तर माझ्याशिवाय अजून तीन माणसं बसलेली होती. कदाचित हे सुद्धा खदान घाटीकडे जात असावेत. गाडी सुरू झाली. थोडं अंतर पार झालं आणि अचानक ड्रायव्हर म्हणाला, सुधीर भाऊ, तुमच्या घरातल्या लग्नाची सर्व तयारी झाली का? त्याचं हे ऐकून मी थोडासा चकित झालो आणि म्हणालो, हो, तयारी सुरू आहे, पण माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. खरं तर मी अजूनपर्यंत त्याचा चेहरासुद्धा पाहिला नव्हता, म्हणून मी गृहीत धरलं की हा कदाचित माझ्या ओळखीचा असेल. पण तेवढ्यात तो म्हणाला, आपली कधीच भेट झालेली नाही, मग तुम्ही मला कसं ओळखाल? हे ऐकून मी चांगलाच हादरलो. मी काही विचारणार इतक्यात तोच पुढे म्हणाला, सुधीर भाऊ, मला कोणीही ओळखत नाही, पण मी सगळ्यांना ओळखतो. अगदी तुमचं पुढे काय होणार आहे हेही मला माहीत आहे. तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही बसणार, जसं या तीन महाशांना बसला नव्हता. सात वर्षांपूर्वी जेव्हा यांना माझ्यावर विश्वास बसला तेव्हापासून हे गाडीतून उतरलेच नाहीत आणि तुम्हीसुद्धा कधीच उतरू शकणार नाही. हे बोलून ड्रायव्हर शांत झाला. त्याचं हे सगळं विचित्र बोलणं ऐकून मी गोंधळलो, किंबहुना थोडासा घाबरलोही. म्हणून मी विषय बदलला आणि ड्रायव्हरला म्हणालो, भाऊ, खदान घाटीच्या पहिल्या स्टॉपवर गाडी थांबवा. माझं हे म्हणणं ऐकून त्याने लगेच गाडी थांबवली आणि अतिशय गंभीर आवाजात म्हणाला, घरी फोन करून सांग की घाबरायचं कारण नाही. लगेच स्वयंपाकघरात जाऊन पिठात हळद मिसळा आणि ती हळद घरातल्या फरशांवर पसरवा आणि मग तिथेच पहाट होईपर्यंत बसून राहा. त्याचं हे ऐकून माझा संयम सुटला. मी त्याचं काही न ऐकता गाडीतून उतरून बाहेर पडलो. गाडी पुढे निघून गेली, पण माझ्या मनात अजूनही राग भरलेला होता. एवढ्यात माझ्या गावाहून बहिणीचा फोन आला. मी फोन उचलताच ती रडत म्हणाली, दादा, बाबा आणि आईला पिशाच्याने मारून टाकलं आहे, आता माझीही पाळी आहे.
तिच्या तोंडून पिशाच हा शब्द ऐकून मी तर संतापलो आणि म्हणालो, तुला वेड लागलंय का? अशी वेड्यासारखी काय बोलतेस? तुला माहीत आहे ना तू काय बोलतीयस ते? भला पिशाच वगैरे खरंच अस्तित्वात असतात का? इतकं म्हणताच ती पुन्हा म्हणाली, हो दादा असतात. त्याने आईबाबाला मारलं आहे, आता मला उचलायला येणार आहे. हे बोलूनच कॉल कट झाला. मी हॅलो हॅलो करत राहिलो, पण कॉल परत लागलाच नाही. मी अजूनही याच विचारात होतो. तोच विचार मी करत होतो की एवढ्यात समोरून येणाऱ्या एका इसमाने माझं नाव घेतलं, सुधीर बेटा, तू कधी शहरातून परत आलास? त्याचं हे ऐकून मी थक्क झालो. मी विचार करू लागलो की आता ह्याला मी कुठून ओळखतो. जवळ आल्यावर तो म्हणाला, अरे माझा चेहरा विसरलास वाटतं. जेव्हा तो अजून जवळ आला तेव्हा मी त्याला ओळखलं आणि म्हटलं, अरे दिनकर काका, तुम्ही इथे? त्यावर ते हसून म्हणाले, अरे मी इथे नाही तर कुठं असणार? मी कधी गावाबाहेर गेलोय का? तुला आठवतंय? हे ऐकून मी आजूबाजूला पाहिलं आणि मला विश्वासच बसला नाही. मी माझ्या गावाजवळच्या हायवेवर उभा होतो. घर फक्त दहा मिनिटांच्या अंतरावरच होतं. मग मी दिनकर काकाला पूर्ण घडलेली घटना सांगितली. सगळं ऐकल्यावर ते म्हणाले, चल पटकन घरी जाऊया. मग आम्ही दोघं धावतच घरी पोहोचलो. घराबाहेर लोकांची गर्दी जमलेली होती. मी घरात शिरलो तर घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. मी आई वडिलांना हाका मारल्या, पण काहीच प्रतिसाद आला नाही. मी लोकांना विचारणार होतो की काय झालं इथे. तेवढ्यात सुनीता काकी रडत म्हणाली, हे सगळं तुझ्या बहिणी जयमालामुळे झालं आहे. ती जर त्या मुलाला घरात घेऊन आली नसती तर हे काहीच घडलं नसतं. माझ्या नजरेतून तो माणूस नव्हताच. मी त्यावेळीच ओळखलं होतं. पण जयमालानं माझं ऐकलंच नाही आणि त्याच पिशाच्याने तुझ्या आईवडिलांचा जीव घेतला आणि त्यांच्या मृतदेहाला विहिरीत टाकलं. सुनीता काकीचं हे बोलणं ऐकताच मी धावत गेलो आमच्या घरामागच्या विहिरीकडे आणि जेव्हा मी विहिरीत डोकावून पाहिलं तेव्हा माझ्या आईबाबांचा मृतदेह तिथे पाहून मी अक्षरशः कोसळलो. त्या क्षणी माझ्या डोळ्यांतून अश्रू आले नाहीत ना तोंडून आक्रोश झाला. पण ज्या वेदना मी त्या क्षणी अनुभवल्या त्या काहीतरी वेगळ्याच होत्या. माझ्या अंतर्मनाला चिरत होत्या. आईबाबांची प्रेतं विहिरीतून काढल्यानंतर मी जयमालाचा शोध गावकऱ्यांसोबत सुरू केला, पण जयमाला कुठेच सापडत नव्हती. तिच्या फोनवर अजूनही रिंग जात होती, पण ती फोन उचलत नव्हती. की तिच्याजवळ फोन होता की नाही हेही माहीत नव्हतं. बरीच शोधाशोध केल्यानंतर जेव्हा वाटलं की जयमाला सापडणारच नाही, तेव्हा दिनकर काकांनी सुचवलं, आधी तुझ्या आईबाबांचं अंत्यविधी करूया, मग आपण जयमालाबद्दल विचार करू.
त्यांच्या म्हणण्यानुसार मी तसंच केलं. आईबाबांच्या अंत्यविधीनंतर आम्ही पुन्हा जयमालाच्या शोधात लागलो. अगदी पोलिसांनाही माहिती देऊन शोध सुरू केला. पण सलग तीन महिने गेले आणि जयमालाचा काहीच थांगपत्ता लागला नाही. आणि मग एका रात्री अचानक जयमालाचा कॉल आला. मी कॉल उचलताच मला त्या ड्रायव्हरचा आवाज ऐकू आला, ज्याच्या गाडीत मी त्या रात्री बसलो होतो. मी काही बोलण्याआधीच तो म्हणाला, कसे आहात सुधीर भाऊ? जर तुम्ही त्या रात्री माझं ऐकलं असतं तर आज सगळे जिवंत असते. पण आता तुमच्या बहिणीबद्दल चिंता करू नका. ती आता माझ्याजवळ आहे आणि खूप खुश आहे. इतकं म्हणताच त्याने कॉल कट केला. मी पुन्हा त्या नंबरवर कॉल केला तर यावेळी एका लहान मुलाने फोन उचलला. जेव्हा मी त्याला विचारलं तू कोण आहेस, तेव्हा तो मुलगा माझं नाव घेत म्हणाला, सुधीर दादा, मीच आहे जीवेश. मला दीदीचा फोन हायवेवर सापडला. मी तो देण्यासाठीच तुझ्या घरी चाललोय. जीवेशचं हे बोलणं ऐकून मी समजून गेलो, जयमाला आता कधीच सापडणार नाही. आणि खरंच आजतागायत ना जयमाला सापडली ना तो रहस्यमय ड्रायव्हर. तर मित्रांनो, या कथेत एवढंच. आता तुम्हाला घेऊन जाते एका नवीन भयकथेच्या दिशेने. ही कथा आहे एका कॅब ड्रायव्हरची. ऑक्टोबर दोनमधली एक थंडीची अंधारी रात्र होती. मी रोहित माझ्या जुन्या मारुती आर एस ओ गाडीतून प्रवाशांना त्यांच्या ठिकाणी पोहोचवून घरी परतत होतो. टॅक्सी ड्रायव्हर म्हणून मुंबईच्या रस्त्यांवर रात्री उशिरापर्यंत गाडी चालवणं हेच माझं रोजचं काम. त्या रात्री हवेत काहीतरी विचित्र थंडी होती. आकाश काळ्या ढगांनी झाकलेलं. चंद्र कुठेही दिसत नव्हता. रस्ते पूर्णपणे सुनसान होते. माझ्या गाडीच्या हेडलाईटचा उजेड अंधाराला चिरत होता. रेडिओवर अस्पष्ट आवाज येत होते म्हणून मी तोही बंद केला. माझं संपूर्ण लक्ष रस्त्यावर होतं आणि मी लवकरात लवकर घरी पोहोचीन असा माझा प्रयत्न होता. तेवढ्यात रस्त्याच्या मधोमध एक सावली दिसली. ती एक म्हातारी बाई होती. जुने आणि फाटलेले कपडे अंगावर. ती रस्त्यावर उभी होती आणि तिचा हात मला थांबवण्याचा इशारा करत होता. माझ्या मनात शंकेचं एक वादळ उठलं. इतक्या रात्री ही म्हातारी इथे काय करते? पण माझ्यातली माणुसकी जागी झाली आणि मी गाडी थांबवली. मी खिडकी उघडून तिच्याकडे पाहिलं तर तिचा चेहरा पिवळसर, डोळ्यांत विचित्र चमक, ओठ कोरडे आणि तिच्या अस्तित्वात काहीतरी अस्वस्थ करणारं होतं. तरीसुद्धा मी दरवाजा उघडला. मनात विचार होता की कदाचित तिला मदतीची गरज असेल. पण ती गाडीच्या दिशेने सरकत होती. तिची चाल काहीतरी वेगळीच होती. ती जणू जमिनीवर चालत नव्हती, तर हवेत तरंगत होती. मी स्वतःलाच समजवलं, हे फक्त भ्रम आहेत. ती गाडीत बसली. मी इंजिन सुरू केलं, पण ती अजिबात माझ्याकडे पाहत नव्हती. तिचं लक्ष फक्त समोरच्या रस्त्यावर होतं.
गाडी चालवताना मला जाणवू लागलं की काहीतरी गडबड आहे. हवा अजून थंड झाली होती. माझा श्वास धुरासारखा बाहेर पडत होता. रिअर व्ह्यू मिररमध्ये मी तिच्याकडे पाहिलं तर तिचे डोळे काळे आणि खोल, जणू दोन काळसर खोलगट विहिरी. माझं काळीज धडधडू लागलं. अचानक गाडीचं इंजिन बंद पडलं. मी पुन्हा पुन्हा इंजिन स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरूच झाली नाही. माझ्या कपाळावर घाम फुटू लागला. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तोही अडकून बसला होता. गाडीच्या आतलं वातावरण जड झालेलं होतं, एकदम दबलेलं, आणि त्या बाईचा चेहरा हळूहळू बदलू लागला होता. ज्याचं कातडं आधी सुरकुतलेलं होतं ते आता गुळगुळीत होत होतं. डोळे लालसर झाले आणि नखं लांब, तीव्र आणि भेदक. ते पाहून माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले. ही बाई कोणतीही सामान्य नव्हती. माझ्या मनात बालपणापासून ऐकलेल्या लोककथांचं भयानक पान उघडलं. आजीने पूर्वी सांगितलेल्या त्या भयान हडळीच्या कहाण्या माझ्या डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या, जी रात्रीच्या अंधारात आत्म्यांचा शिकार करत असे. तेव्हा मला स्पष्ट समजलं की मी एखाद्या भयानक सापळ्यात अडकून गेलो आहे. मी लगेच डॅशबोर्डमधून हनुमान चालिसाचं एक खिसेतील छोटं पुस्तक काढलं, तेच जे माझ्या आईने मला नेहमी जवळ ठेवायला सांगितलं होतं. माझे हात थरथरत होते, पण मी जोरजोरात हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. जसं मी हनुमान चालिसाचं पहिलं वाक्य उच्चारलं, तसं गाडीच्या आत एक विचित्र हालचाल होऊ लागली. ती बाई आता थरथरत होती, जणू कुठली तरी अदृश्य शक्ती तिला त्रास देत होती. मी अजून जोमाने पाठ सुरू ठेवला. अचानक गाडीचं इंजिन पुन्हा सुरू झालं आणि मी स्टिअरिंग व्हील घट्ट पकडून गाडी भरधाव पळवली. मी गाडी एका सुनसान रस्त्याकडे वळवली, जिथे मला एक जुने हनुमान मंदिर आठवत होते. तेच मंदिर जिथे पोहोचणं हीच माझी शेवटची आशा होती. गाडीच्या काचांवर आता खवखवत खुणा उमटत होत्या, जणू कुणी आत शिरण्याचा प्रयत्न करत होतं. मी मागच्या आरशात पाहिलं. ती अजूनही मागच्या सीटवर बसलेली होती, पण आता तिचा चेहरा पूर्वीपेक्षाही भयाण झाला होता. तिच्या डोळ्यात लाल रक्तासारखी झळाळी होती आणि दात तीव्र, धारदार, राक्षसी दिसत होते. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला, पण मी हनुमान चालीसा वाचणं थांबवलं नाही. कसंबसं मंदिराजवळ पोहोचलो. गाडी थांबवली आणि तडक बाहेर पळालो. मंदिराचं दार उघडं होतं आणि आत एक पुजारी उभा होता. त्याच्या शांत मुद्रेनं मला थोडा धीर दिला. मी धावत मंदिरात शिरलो आणि हनुमानजींच्या मूर्तीसमोर बसून प्रार्थना करू लागलो.
मी ताबीज घट्ट पकडून बसलो. तेवढ्यात ती महिला मंदिराच्या दरवाजापर्यंत आली, पण ती आत येऊ शकली नाही. तिचं अस्तित्व हळूहळू क्षीण होत चाललं होतं. मग मी पाहिलं, तिचं शरीर धुरामध्ये रूपांतरित होऊ लागलं आणि काही क्षणात ती पूर्णपणे गायब झाली. पण मित्रांनो, त्या रात्रीनंतर माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. मी पुजारीकडून एक ताबीज घेतलं आणि ते गळ्यात घातलं. पण ते भय, ती भीती अजूनही माझ्यासोबत होतं. प्रत्येक रात्री मला विचित्र स्वप्न पडू लागली. कधी वाटायचं ती हडळ माझ्या घराबाहेर उभी आहे, कधी वाटायचं ती माझ्या गाडीत बसली आहे. मी अनेकदा ही गोष्ट माझ्या मित्रांना सांगायचा प्रयत्न केला, पण कुणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. सगळ्यांना वाटायचं मी थकलोय, तणावात आहे आणि फक्त भास होत आहेत. पण मला सगळं खरं माहीत होतं. ती हडळ अजूनही माझ्या मागे आहे. आणि मग एका रात्री जेव्हा मी उशिरा घरी परतत होतो, तेव्हा तीच सावली पुन्हा रस्त्यावर दिसली. पण यावेळी मी गाडी थांबवली नाही. मी वेगाने गाडी पळवली, पण ती पुन्हा अचानक माझ्यासमोर प्रकट झाली. मला ब्रेक मारावा लागला. गाडी थांबली. तिचा चेहरा संपूर्ण भयाण होता. मी पुन्हा ताबीज घट्ट धरलं आणि हनुमान चालिसा जोरात म्हणायला सुरुवात केली. जसं जसं मी पाठ म्हणत होतो, तसं तसं तिचं अस्तित्व पुन्हा क्षीण होऊ लागलं आणि थोड्याच वेळात तिचं शरीर पुन्हा धुळीत मिसळून अदृश्य झालं. मग दुसऱ्या दिवशी मी पुन्हा मंदिरात गेलो. तिथं मला एक जुनी पुस्तकं मिळाली, ज्यात त्या भागातील प्राचीन कहाण्या लिहिल्या होत्या. त्यात एका हडळीचा उल्लेख होता, जी शेकडो वर्षांपासून लोकांच्या आत्म्यांचा शिकार करत होती. ती हडळ अशा लोकांना निवडायची जे मानसिकदृष्ट्या दुर्बल असतात आणि मग त्यांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांचं जीवनच ओरबाडून घ्यायची. पण माझा विश्वास आणि हनुमान चालिसानं मला वाचवलं होतं. तरीही ती हडळ कुठेतरी अजूनही आहे, कदाचित तिच्या पुढच्या शिकाराच्या शोधात. मी टॅक्सी चालवणं सोडलं, एक छोटंसं दुकान सुरू केलं, आयुष्य पुन्हा सावरायचा प्रयत्न केला. पण ती रात्र, ती कायमची माझ्या मनात घर करून गेली आहे. आजही मी तो ताबीज घालतो आणि दररोज रात्री हनुमान चालिसा वाचतो. कधी कधी रात्रीच्या नीरव शांततेत असं वाटतं की कोणीतरी मला पाहतंय. कदाचित ती हडळ अजूनही माझ्या मागे आहे, तिच्या पुढच्या संधीची वाट बघत. पण आता मी घाबरत नाही. माझ्याजवळ माझा विश्वास आहे आणि मला खात्री आहे, कोणतीही वाईट शक्ती माझ्या श्रद्धेला हरवू शकत नाही. मित्रांनो, या कथेत एवढंच. कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत मला जरूर कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूयात पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद.